बदली केल्याच्या रागातून एका अधिकाऱ्याने चक्क रात्री 2 वाजता महिला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मोबाईलवर आणि विभाग प्रमुखांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर अश्लील आणि धमकी देणारा मेसेज पाठवला. मध्यरात्री 2 वाजता हा प्रताप करणाऱ्या अधिकाऱ्याला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने निलंबित केले. आनंद सावंत हे नांदेड जिल्हा परिषदेत कनिष्ठ प्रशासन अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. नुकतीच त्यांची बदली दुसऱ्या विभागात करण्यात आली, पण बदली केल्याने सावंत यांचा पारा चांगलाच चढला. दुसऱ्या विभागात बदली केल्याच्या रागातून मध्यरात्री 2 वाजता सावंत यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांच्या मोबाईलवर व्हॉट्सअप मेसेज पाठवला. राजकीय भाष्य करून असभ्य आणि अश्लील भाषेत धमकीचा मेसेज केला. विभाग प्रमुखाच्या ग्रुपवरही सावंत यांनी मेसेज केला. याची गंभीर दखल घेत मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांनी आनंद सावंत यांचे निलंबन केले.